त्यांना पाठवणार आहे. आता हे जे मी नेहमी म्हणते ना की सगळे एका माळेचे मणी आहेत, सगळे एका माळेचे मणी आहेत, ते कसे आहेत ते मी दाखवते. भुजबळांविरुद्ध जे महाराष्ट्र सदन घोटाळ्यात सेशन्स कोर्टनी त्यांना सोडून दिला, डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्याबरोबर खरं तर अँटी करप्शन ब्युरोनी याच्या विरुद्ध अपील करायला हवं, हायकोर्टात जायला हवं. ते हायकोर्टात जावं असं जे पीपी होते त्यांनी लॉ अँड ज्युडिशरीला लिहिलं. लॉ अँड ज्युडिशरीनी हा GR काढला 26 नोव्हेंबर 2021 ला की आपल्याला हायकोर्टात याच्या विरुद्ध अपील करायला हवं आणि ते मान्य झालं, त्याचा GR निघाला. त्यानंतर उद्धव ठाकरे सरकारने, म्हणजे मी कसं म्हटलं की हे सगळे एकत्र असतात, सगळी तुमची चूक माझी चूक ती कशी आहे ती तुम्हाला दाखवते. त्यानंतर उद्धव ठाकरे सरकारने तातडीने म्हणजे 31 मार्च 2022 ला हा GR cancel करा असा दुसरा GR काढला. म्हणजे भुजबळांच्या विरुद्ध अपील करण्यात येऊ नये असा GR हा 31 मार्चला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना काढण्यात आला. त्यानंतर एक सुहास कांदे नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी अधिवेशनात लावून धरलं होतं की यांच्या विरुद्ध, एक आमदार आहेत ते, त्यांनी लावून धरलं की Chhagan Bhujbal आंविरुद्ध हे चुकीचं झालंय, हे परत अँटी करप्शन ब्युरोनी कारवाई केली पाहिजे असं त्यांनी अधिवेशनात मांडलं. ज्याच्यावर फडणवीसांनी आम्ही लीगल ओपिनियन घेऊन हवं ते करू असं सांगितलं आणि त्याप्रमाणे खूप पाठपुरावा झाल्यानंतर एप्रिल 2023 ला फडणवीस उपमुख्यमंत्री आणि शिंदे मुख्यमंत्री असताना पुन्हा एक GR निघाला. म्हणजे आधी GR निघाला, तो GR cancel झाला, पुन्हा GR निघाला की अँटी करप्शन ब्युरोनी महाराष्ट्र सदन स्कॅम मध्ये अपील मध्ये गेलं पाहिजे. पण याच्यावर 2023 ते 2026 कारवाई झाली नाही. मी स्वतः 2023 पासनं हायकोर्टात लढतीये. ते मॅटर 5 जजेसनी not before मी केलं. मी सुप्रीम कोर्टात गेले, तिथे माझे जुने आम आदमी पार्टीचे सहकारी होते, ते मॅटर लढले आणि मग ते पुन्हा मुंबई हायकोर्टाच्या एका जज पुढे ठेवण्यात आलं. तेव्हापासून आतापर्यंत ते मॅटर पण चालू आहे. म्हणजे महाराष्ट्र सदन मॅटर सुद्धा संपलेलं नाही. असं सगळं असताना ही ईडीची केस बंद करणं, कारण याचा दुसरा अर्थ काय होईल की हे बाकीच्या ज्या चौकशा चालू आहेत, मग ती बेनामीची असो, डिस्प्रपोर्शनेट ऍसेटची असो, हे डिस्चार्जचं माझं जे रिव्ह्यू टाकलंय या सगळ्यावर याचा चुकीचा परिणाम होईल. म्हणून मी चीफ जस्टिसना तात्काळ ही ऑर्डर स्टे करण्याची विनंती अर्ज मी त्यांच्याकडे आज पाठवलेला आहे.
ठाकरे सरकारनं मग त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला भुजबळांना,
सगळेच सरकार सगळ्यांनाच वाचवण्याचा प्रयत्न करतात. ठाकरे सरकारनी तर सरळ सरळ काढलेला लॉ अँड ज्युडिशरीनी काढलेला GR cancel करून त्यांना वाचवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला. मग फडणवीसांनी काम न करून त्यांना दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. लॉ अँड ज्युडिशरी तेव्हाही फडणवीसांकडे होती 2023 मध्ये, तेव्हा सुद्धा आता त्याच्यानंतर त्यांनी GR काढून सुद्धा कारवाई केली नाही.
पण त्यांच्याच पक्षाचे खासदार संजय राऊत असं म्हणतायत, भुजबळांना जर निर्दोष ठरवलेलं असलं तर भाजपनं त्यांची माफी मागितली पाहिजे.
कारण मला असं वाटतं की संजय राऊतांना तुम्ही हा GR नेऊन दाखवा. उद्धव ठाकरेंच्या काळातला हा GR आहे ज्याच्यात अँटी करप्शन ब्युरोनी हायकोर्टात जाऊ नये तो GR पहिला जो होता तो कॅन्सल करण्याचे आदेश हे उद्धव ठाकरेंच्या काळात झाले. तर आता मला कोणाला काय म्हणावं, म्हणून आमच्यासारखी जी कोण सगळ्यांविरुद्ध लढणारी व्यक्ती असते ती हेच म्हणते की हे जे सगळं झालंय ते चुकीचं झालंय. बरं, काल बऱ्याच माध्यमांनी अनेक व्हिडिओ चालवले, त्याच्यात सगळ्यात मला आवडलेला व्हिडिओ म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं एक भाषण होतं ज्याच्यात ते म्हणतात नटसम्राट आहेत म्हणे भुजबळ, ते कसं ठ्याव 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 करून बोलायचे, आता त्यांना जेलमध्ये जायला लागेल वगैरे वगैरे वगैरे. तर देवेंद्र फडणवीसांचं, अमित शहांचं, नरेंद्र मोदींचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी सगळे स्कॅम्स जे होते, मग तो सिंचन घोटाळा असो, आदर्श घोटाळा असो, महाराष्ट्र सदन घोटाळा असो, ज्याच्या विरुद्ध खरं तर देवेंद्र फडणवीसांनी ओपन इन्क्वायरी लावली होती, हे सगळे स्कॅम्स देवेंद्र फडणवीसांनी स्वतः संपुष्टात आणले आणि ज्याच्यासाठी मी आणि महाराष्ट्रातली सगळी चांगली माणसं यांना कधीही माफ करणार नाही, कधीही माफ करणार नाही.
पण मॅडम, तुम्ही म्हणताय, तुम्ही आता न्यायालयीन सगळी ही बाजू एका बाजूची एक बाजू पूर्ण सांगितली. समजा हे प्रकरण अँटी करप्शन घेतलंच नाही, लावूनच घेतलं नाही, तर मग टांगती तलवार कशी म्हणायची?
नाही, माझं तर पिटिशन ऑलरेडी कोर्टात आहे. मी माझं जे आहे रिव्ह्यू पिटिशन ते कोर्टात आहे, त्याच्यात हिअरिंग झालेले आहे, त्यामुळे that discharge is not over. मी त्याला चॅलेंज केलेलं आहे. आता ते मॅटर कोर्टात आहे, त्याच्यापैकी अजून एक अधिकाऱ्याचं मॅटर पण कोर्टात आहे, मराठे म्हणून आहेत ते पण मॅटर कोर्टात आहे. त्या व्यतिरिक्त कालिना सेंट्रल लायब्ररीचं मॅटर संपलंच नाहीये मुळात, त्याची ट्रायल चालू आहे. त्यामुळे ऑल ऑफेन्सेस आर ओव्हर हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणून ही जी कालची ऑर्डर आहे ती मुळात honourable जज has erred in passing that order असं मी विनंती अर्ज त्यांना पाठवलेला आहे.
या प्रकरणामध्ये छगन
दोषमुक्त झाल्यानंतर भुजबळ कुटुंबियाकडून एक प्रतिक्रिया आली मग Chhagan Bhujbal असो किंवा Chhagan Bhujbal, त्यांचं म्हणणं असं आहे, हा सत्याचा आणि न्यायाचा विजय आहे. आम्ही संपूर्ण काळ न्याय प्रक्रियेवर विश्वास ठेवला आणि तोच आमचा आधार ठरला.
मला नाही, मला भुजबळ कुटुंबाला एक प्रश्न विचारायचा आहे. मग तुमच्या विरुद्ध जे जे बोलले, किरीट सोमय्या बोलले, मी बोलले, देवेंद्र फडणवीस बोलले, देवेंद्र फडणवीसांनी तर टोकाची भाषणं केली होती, त्यांना 2.5 वर्ष जेलमध्ये टाकलं. मग त्या सगळ्यांवर Chhagan Bhujbal आणि त्यांचे कुटुंबीय केसेस करणार का, पिटिशन्स फाईल करणार का, त्यांना जेलमध्ये टाका कारण त्यांनी चुकीचे आरोप माझ्यावर लावले असे करणार आहेत का? आणि जो भाजी विकणारा व्यक्ती होता त्याच्याकडे इतकी अफाट संपत्ती, म्हणजे मी जे डिस्प्रपोर्शनेट ऍसेटची केस केली 2653 कोटीचे, हे सगळे पैसे त्यांच्याकडे ढगात आलेत का? हे सगळे असंख्य प्रश्नांची उत्तरं आधी Chhagan Bhujbal आणि त्यांच्या कुटुंबियांकडनं घ्या. प्रत्येक माणूस जो अशा पद्धतीने खोटी माहिती देऊन कोर्टाकडनं ऑर्डर्स मिळवतो तो नेहमीच असं म्हणतो की आमच्या विरुद्धचे सगळे आरोप खोटे होते, मग काय हे सगळे जे आलेले पैसे आहेत ते ढगात आलेत का?
या प्रकरणात.